मित्र, पहिल्यांदा मी आपणास नववर्ष 2024च्या मनापासून शुभेच्छा देतो. आता हे वर्ष मराठी वर्ष आहे का वगैरे वगैरे चर्चा होऊ शकतात. मी तुम्हाला नववर्षाच्या, मराठीच्या नववर्षाच्या शुभेच्छा देणारच आहे, काही प्रश्न नाही. आता हे इंग्रजी नववर्षानुसार आपला <clears throat> सगळा शासकीय कारभार आणि इतर सगळ्या कारभार त्यानुसार चालला आहे, त्यामुळं हे नववर्ष आपण मानत आलेलो आहोत. काही जण मानत नसतील तर मानू नका, काय अडचण नाही, त्यांचाही काही प्रश्न नाही. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, कारण देशात लोकशाही आहे. तर तुम्हाला पण तुमच्या लोकशाहीला देखील माझ्या शुभेच्छा. तर आता आपण बघूया नववर्षाच्या काय संकल्प करायला पाहिजे किंवा प्रत्येकाने कोणता तरी एक संकल्प, किमान एक संकल्प करायला पाहिजे. तर मागे केलेल्या संकल्पाचा आढावाही घ्यायला पाहिजे, जर कोणी संकल्प गेल्या वर्षी केलेले असतील तर, आणि किती संकल्प ते पूर्ण झाले या संदर्भातही आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे. आणि केलेले संकल्प का पूर्ण झाले नाहीत, झालेले संकल्प का पूर्ण झालेत याचाही शोध घेतला पाहिजे. आणि यामुळं नवे संकल्प करण्यामध्ये आणि नवे संकल्प परिपूर्ण करण्यासाठी या गोष्टीचा उपयोग होत असतो. तर अनेक संकल्प आपल्याला करता येतील. त्यामध्ये पहिल्यांदा, कारण आरोग्याविषयी संकल्प करणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांनी संकल्प केलेले असतील या आरोग्याविषयी त्यांचं अभिनंदन, शुभेच्छा. आता ज्यांनी केले नसतील त्या संदर्भात किंवा झाले नसतील, परिपूर्ण झाले नसतील त्या संदर्भात मी सांगेल की किमान आरोग्य उत्तम राहणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आरोग्य नसेल तर मित्र काहीच नाही. तर आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आपल्याला काही संकल्प करता येऊ शकतात. पहिल्यांदा योग साधना, विपश्यना या साधनेसाठी कोणी यासाठी एखादा 1-2 तास देण्याचा संकल्प करू शकते. कोणी पोहण्याचा वर्ग पोहण्याची प्रॅक्टिस करण्याचा किंवा पोहण्यासाठी जाण्याचा संकल्प करू शकते. कोणी फिरायला जाण्याचा संकल्प करू शकते. म्हणजे प्रत्येकजण कोणी जिमला जाण्याचा संकल्प करू शकते. पण यातला योग्य आपल्याला वाटणार, रुचणारा, पटणारा, आवडणारा संकल्प आपण करणं प्रत्येकाने केला पाहिजे.
हा शारीरिक आरोग्यासाठी अतिशय गरजेचा संकल्प आहे, तो केला पाहिजे आणि त्या संकल्पाच्या परिपूर्ततेसाठी आपण मन लावून प्रयत्न केला पाहिजे. दुसरा प्रयत्न आहे मानसिक आरोग्यासाठीचा संकल्प. आता मानसिक आरोग्यासाठीचा संकल्प काय करायला पाहिजे? संत तुकोबारायांनी सांगून ठेवलेला आहे, वेची ते वचन जेणे राहे समाधान. असे विचार वेचा की ज्याच्यामुळे तुम्ही समाधान राहा. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ज्यामुळे मन प्रसन्न राहील अशा गोष्टी करा, म्हणजे आपल्याला जे काही सिद्धी म्हणजे ध्येय साध्य करायचं आहे त्यासाठी प्रयत्न करेल आणि ते त्यासाठी मदत होईल. आता मन माणसाचं अस्वस्थ का होते? मनात चिंता का तयार होतात? मन अस्वस्थ होणं, मनात चिंता, काळजी वाटणं हे नैसर्गिक आहे. पण नैसर्गिक या अर्थानं आहे की सर्वसामान्य नैसर्गिक म्हणजे निसर्गानं निर्माण केल्या नाही चिंता आणि काळजी. मी तो शब्द मागे घेतो. आपण त्या करतो. चिंता आणि काळजी करण्याचं काम आपली बुद्धी करत असते आणि याच्या मागे आपला स्वार्थ असतो. आपलं कसं होईल हा भाग असतो. असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, असं काय म्हणतील, तसं काय म्हणतील, हे नुकसान होईल का, ते नुकसान होईल का, अशा पद्धतीचा आपण विचार करत राहतो. मग लोक काय म्हणतील, या कामाबद्दल काय म्हणतील, त्या कामाबद्दल काय केलं तर काय म्हणतील, नाही केलं तर काय म्हणतील, अशा वेगवेगळे गुंता आपण तयार करत राहतो. यामुळे काय होतं, मानसिक स्वास्थ्य उत्तम राहू शकत नाही. मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी आपण एक स्पष्ट ध्येय ठेवलं पाहिजे आणि हे स्पष्ट ध्येय निश्चित केल्यानंतर ते लिहिलं पाहिजे कागदावर. लिहिल्यानंतर त्याचा काय परिणाम होणार आहे या संदर्भात चर्चा करा. परिणामाचा विचार करून केलेलं काम, परिणामाचा विचार करून केलेले ध्येयाच्या दिशेची वाटचाल अधिक उपकारक ठरते. त्यामुळे पश्चाताप होत नाही. हे अगोदरच माहीत होतं तुम्हाला. एखादं सार्वजनिक काम हाती घेतल्यावर लोक टीका करणार हे माहीत आहे, त्यामुळे टीका करण्याचा तुम्हाला त्रास होण्याचा काही प्रश्न येत नाही. हां, वाईट वाटू शकतं थोडं, आपण काही संत आणि महापुरुष नाहीत याची मला जाणीव आहे. पण नक्की हे माहीत असलं पाहिजे तुम्हाला की कुठल्याही सार्वजनिक कामामध्ये जर तुम्ही असाल तर तुमच्यावर टीका होणार आहे. टीका होण्याची काही कारणं असतात. कारण तुम्ही एखादं काम हाती घेतलं आणि ते कामाला लोकांना यश येऊ लागलं तर काही जणांचे पोटसूळ उठतात आणि पोटं दुखतात. त्या पोटं दुखण्याला तुमच्याकडे काय मेडिकल नाही की त्यांना जे चार गोळ्या नेऊन द्या, खाऊन ते त्याचे पोटदुखी थांबेल, त्याला काही करता येत नाही. त्याला नमस्कार करत राहायचं, त्यांच्यासोबत शक्य असेल तेवढं करत राहायचं. हा एक भाग झाला. परंतु आता काही जण म्हणतील की मग ह्यासाठी करायचंच कशाला, मानसिक ताण कशाला, मग करूच नाही, असं पण काही म्हणू शकतो. मित्रो, जसं काही नाही केलं तर लोखंड जर जागेवरच ठेवून दिलं तर गंजून जाते, तसं आपण काही नाही केलं तर आपणही गंजून जाणार आहोत, आपला काहीच उपयोग नाही. आला हेला आणि गेला वाया, अशा पद्धतीची अवस्था होऊन जाते. कारण दगडाचा तरी उपयोग होतो, आपण माणूस आहोत, आपला उपयोग झाला पाहिजे, ही भावना माझ्या माईची पण होती, माई मला सांगायची. म्हणून सार्वजनिक कामाची ही प्रेरणा माझी आई आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की तुम्हाला जे पटेल, रुचेल असं एखादं तरी सार्वजनिक काम आपण हाती घेतलं पाहिजे. हा एक संकल्प तुम्ही करू शकता. सार्वजनिक काम काही जण म्हणू शकतात, सार्वजनिक कामं अनेकांनी करून बघितले, त्यांच्या पदरात काय या समाजानं काटे, दगड, धोंडे टाकले. सावित्रीबाई फुलेंना चिखलफेक केलंय, सगळे कटकारस्थानं रचले, सगळ्या महापुरुषाच्या संदर्भात. बाबासाहेब आंबेडकर यांची काय भावना नव्हती, काय जास्त काय अपेक्षा होती का? 14 तळ्यावर पाणी, जिथं गुरुढोरं पाणी पितात, चिरटं मांजरं, कुत्रे डुकरं, तिथं माणसाला माणूस म्हणून पाणी प्यायला पाहिजे ही भावना मिळायला पाहिजे, ही भावना होती साधी. आणि तिथंच ते पाणी सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचा आमचा हक्क आहे, तो नैसर्गिक आहे. पाणी काही कोण्या माणसानं निर्माण केलं नाही, तर माणसानं ते निसर्गाचं पाणी आहे आणि आपण सगळे निसर्गाचेच एक भाग आहोत, त्यांच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे, अशी भावना त्यांची होती. आणि त्यामुळे त्यांनी तो प्रयत्न केला. परंतु ज्यांच्या डोक्यामध्ये विष होतं तुच्छतेचं, अस्पृश्यतेचं, त्या विकृतांनी जे ते ते विकृतांनी संस्कृती रक्षणासाठी म्हणे, अरे माणसाला माणूस म्हणून <clears throat> आपण न वागवत असो, आपल्याला माणसाकडे माणूस म्हणून पाहता येत नसेल, ती संस्कृती थोडी असू शकते, ती विकृती आहे, विकृती. आणि या विकृतीलाच काही जण संस्कृती म्हणून अस्पृश्यता मांडणे, तुच्छ माणसाला माणूस म्हणून तुच्छ लेखणे, ही संस्कृती असूच शकत नाही. ही ही विकृती आहे आणि काही जण या विकृतीला संस्कृती म्हणून त्याचा जयघोष करत राहतात. असं <clears throat> तर सांगायचा हेतू माझा हा होता की तुम्हाला पण याचा अर्थ असा आहे का, मग यांच्या पदरी केवळ दगड धोंडेच पडले का, दगड गोटेच पडले का, निंदा नालस्तीच झाले का, बाकी काहीच नाही मिळालं यांना? नाही, यांना दुसरे पण खूप मिळालेले आहे. काय मिळालेलं आहे? आता एक बाबासाहेबांच्या संदर्भातला एक किस्सा या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. तर सर्वांचंच याच सांगता येईल का हा प्रश्न आहे. बघा, माणसं किती प्रेम करत होते बाबासाहेबांवर, अफाट प्रेम करत होते. त्या काळामध्ये अतिप्रसार माध्यमं एवढी नव्हती, तर त्यांची अंत्ययात्रा बघा त्या काळात झालेली, तर तुमच्या लक्षात येईल की सार्वजनिक काम करणाऱ्या माणसांना किती लोक वैभव प्राप्त होऊ शकते आणि ते विधीला किती लोक अश्रू ढाळत आले होते. आपला काही जण तर आपला बाप मेल्यानं आणि आपली माय मेल्यानं तेवढे रडले नसतील तेवढे रडले होते. म्हणजे हा जो भाग आहे हे आपण कधीतरी समजून घेतला पाहिजे. आणि हा एवढंच नव्हे तर ज्या ठिकाणी देवाची पूजा केली जायची आणि बाबासाहेबांचा विचार स्वीकारलेल्या माणसांनी बाबासाहेबांच्या मार्गावर बौद्ध धर्माचा जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे, बाबासाहेबांच्या मार्गदर्शनामुळे त्या माणसांनी तथागतांचा बौद्ध धर्म स्वीकारला आणि जिथं देवाची पूजा होती ते देवारे होते, ते देवारे फेकून देण्यात आले आणि तिथं आज बाबासाहेबांनी तथागत आहेत. ही जी उंची, हे जे स्थान मिळालेलं आहे ते सामाजिक कार्याचं फलित आहे. त्यामुळे सामाजिक कार्याला कोणी कमी लेखू नये आणि सामाजिक कार्यासंबंधी एखादा संकल्प करायचा पासून कोणी ढळू नये असं मला आपल्याला सांगायचं आहे. आणि सामाजिक कार्यावर किती निष्ठा असावी.
केवळ हे बघा, हा काही सामाजिक कार्य काही बाजार नाही, व्यवहार नाही, हे आपण पहिल्यांदा लक्षात घ्या. हा शुद्ध त्यागाचा, शुद्ध सेवेचा, शुद्ध समर्पणाचा आणि सामाजिक विकृती असणाऱ्यांकडून त्रास सहन करून घेण्याचा मार्ग आहे. पण सुसंस्कृत माणसं तुमचा सन्मान जरूर करतील, सामाजिक कार्याचं तुमच्या नक्की कौतुक करतील, पण दोन्ही गोष्टी सहन करण्याची मात्र तुम्हाला कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. तर मित्र, एखादा सामाजिक संकल्प अवश्य करूया आणि एखादा करा. कोणी काय एखादा वृक्ष लावण्याचा संकल्प करू शकते. किमान 5-6 आपल्याला मेल्यानंतर जितके जाळायला वृक्ष लागतात ना, तेवढे वृक्षाचा जरी संकल्प झाडं लावायचा जर प्रत्येकाने केला तर हे <clears throat> जग हिरवं व्हायला वेळ लागत नाही. प्रत्येकाने आपापल्या पायाखालची जमीन स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला तरी हे जग स्वच्छ व्हायला वेळ लागत नाही. आता काही जण म्हणते, बाबा आम्हाला सामाजिक कार्य करायला पैसे लागतात, ते कुठं आहेत? पैशाचे काही सर्वच कामासाठी पैसे लागत नाहीत. याचा अर्थ सामाजिक कामासाठी पैसे लागत नाहीत असं नाही, पण जे काही काही गोष्टी आहेत की जे पैसे न श्रमदान करता येते, स्वच्छता अभियानामध्ये श्रमदान करता येते, कोणाला चांगलं मार्गदर्शन करता येते, कोणाच्या सुखदुःखात त्याला जर गरज असेल तर धावून जाता येते, अशा अनेक गोष्टी आहेत. असो, तर सामाजिक कार्याबद्दल मित्र एखादा संकल्प आपण केला पाहिजे. आर्थिक संकल्पाच्या संदर्भातही तुम्हाला थोडक्यात मी सांगेल की किमान बचत हा एक आर्थिक संकल्पाचा भाग आहे. किमान रोजचे 10 रुपये जरी बचत करण्याचा प्रयत्न केला आणि बाजूला काढून ठेवला तरी पण तुम्ही एक चांगलं काम, एक संकल्प तोही होऊ शकतो छोटंसं, प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीचे करू शकतो. अशा एखादी छोट्याशा उत्पन्नाचं साधन आपण हाती घेतलं, एखादा छोटासा उद्योग सुरू करण्याचा संकल्प केला, एखादा छोटा व्यापार सुरू करण्याचा संकल्प केला, एखाद्या कमी भावात मिळतात, जास्त खरेदी केलं तर कमी भावात मिळतात आणि ती मार्केटमध्ये जर तुम्ही विकलात तर त्यातनं काही पैसे मिळतात. त्यामुळे एक आपली जी बेरोजगार असू आपण, तर आपला बेरोजगारी दूर होण्यासाठी हा एक संकल्प आपण करू शकतो. किंवा स्पर्धा परीक्षाचं मार्गदर्शन करून आपल्याला जर एखाद्या पदावर जाऊन पैसे मिळवायचे असतील नोकरीच्या माध्यमातून म्हटलं, भ्रष्टाचार करून नाही, तर त्यातूनही तुम्ही आपल्या गतीनं अभ्यास करण्याचा संकल्प तुम्ही करू शकता. एखाद्या स्पर्धा परीक्षा असेल किंवा तुम्ही ज्या काही कोर्सला किंवा ज्या वर्गामध्ये तुम्ही प्रवेश घेतलेला आहे त्या वर्गामध्ये मेरिट येण्याचा संकल्प देखील या निमित्तानं आपण करू शकतो आणि त्यासाठीचं नियोजन आणि प्लॅनिंग आपल्याला करता येईल. आणि हे संकल्प परिपूर्ण करण्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भात मी पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. पण आज अजून काही मुद्दे सांगणार आहे की गेल्या वर्षी तुम्ही जे संकल्प केला होता ते का पूर्ण झाले नाही, त्याला कोण जबाबदार आहेत, त्याची यादी करा.
कशामुळे तुमचे ते संकल्प पूर्ण झाले नाहीत, तर लिहून काढा, काय हरकत नाही. स्वच्छ, कोणाला दाखवायचं नाही, काय नाही, परत पेपरमध्ये द्यायचं नाही आपल्याला काही, आपलं आपल्याला माहीत राहावं. तर का झाले नाहीत बाबा म्हणून ते लिहून काढायचं. त्याच्यामुळे हिंमत वाढते आपली. सत्याला समोर जाण्यातून माणसं समर्थ होतात. सत्याला समोर जाण्यातून माणसं समर्थ होतात, मानसिकदृष्ट्या देखील समर्थ होतात, वैचारिकदृष्ट्या देखील प्रगल्भ व्हायला मदत होत असते या सत्याला समोर जाण्यातून. आपण आपलं ओरिजिनल लिहून काढलं पाहिजे. आणि बरं, आता समजा ही कारणं होती, त्यावर उपाय तुम्हाला खरंच करता येऊ शकले नाही का? तुमची इच्छाशक्ती नव्हती का? कोणाचं मार्गदर्शन घेतलं असतं तर ते संकल्प झाला असता का परिपूर्ण? हे सुद्धा लिहून काढा. म्हणजे पुढच्या वर्षीचे संकल्प आपल्याला परिपूर्ण करण्यासाठी या गोष्टीची आपल्याला मदत होते. मित्रो, तुम्हाला पुन्हा एकदा मी मनापासून नववर्षाच्या शुभेच्छा देतो. तुमचं नववर्ष सुखाचं, समाधानाचं जावं, तुमचं जावं, तुमच्या माणसांचं जावं, तुमच्या मित्रांचं जावं, तुमच्या मैत्रिणीचं जावं, तुमच्या सहकाऱ्यांचं जावं. तुमच्या जीवनात आनंद येवो, तुमचा आनंद जगामध्ये पसरवण्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करो, यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.